आजच्या व्लॉगमध्ये टेस्टी यमी सेट डोसा किंवा इन्स्टंट डोसाची रेसिपी, यमी टेस्टी चटणी त्याच्यासोबत बनवली आणि इकडे पाऊस आणि जे beryl वादळ आलं आहे अमेरिकेत त्याच्याबद्दल. आणि आज पुन्हा दिसला आमच्या इथे साप.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर अमेरिकेत जे beryl वादळ आलं आहे ते ॲक्च्युली मेक्सिकोच्या खाडीकडे जाणार होतं, म्हणजे आमच्या क्लिअर वॉटरपासून जवळ असणार तिकडे. पण ते अचानक त्यांनी दिशा बदलली आणि टेक्सास वगैरे अपसाईडला तिकडे गेलं आणि तिकडे खूप, पण त्याचा इम्पॅक्ट एवढा आहे की सगळीकडे अजून खूप जोरजोरात पाऊस पडतोय.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? आमच्याकडे आता ते जे वादळ चाललं आहे अमेरिकेमध्ये, त्याच्यामुळे भरपूरसा पाऊस पडतोय रात्रभर. सगळी अशी ग्रीनरी आणि वातावरण आहे. सो आज त्याच्यासाठीच मग घरातल्यांसाठी बेत केला आहे, सेट डोसा बनवायचा आहे. आणि सेट डोसा बनवायला अगदी घरात आपल्याला असतील तेच इन्ग्रेडियंट्स मी वापरणार आहे. दोन तीन सामान आपलं लागणार आहे, जसं पोहा, रवा वापरणार आहे, तांदळाचं पीठ आणि दही. हे बघा इकडे पण वातावरण कसं आहे, अगदी सगळीकडे फॉग झाले जमा, काही बाहेरचं दिसत नाही आहे. सो आज सेट डोसा बनवणार आहे, तर चला बघूया कसा बनवते. आणि तुम्ही पण शेअर करा तुमची रेसिपी की तुम्ही सेट डोसा कसा बनवता किंवा काय त्याच्यामध्ये घालता तुम्ही, असं सगळं मला सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करून सांगा हो, तुम्हाला आवडलं नाही आवडलं का तर सांगा. चला बनवूया सेट डोसा किंवा इन्स्टंट डोसा.
तर इन्स्टंट डोसासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे आणि बारीक रवा घेतला आहे, भाजलेला रवा होता माझ्याकडे, तोही एक वाटी मेजरला घेतला आणि त्याच वाटीने एक वाटी रवा घेतला. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी जाड पोहे आपले होते, अर्धी ते पाऊण वाटी तुम्ही जाड पोहे त्यात घालू शकता. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये घातलं तांदळाचं पीठ अर्धी वाटी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये घातलं मी दही अर्धी वाटी. मला ह्याच्यात अंदाजाने जवळपास अडीच ते तीन वाटीच्या ह्याच्यात पाणी लागलं मेजर करून टाकायला, ते तुम्ही चेक करू शकता थोडं कन्सिस्टन्सीसाठी. आणि मीठ घातलं मी आणि हे पाणी घालून मिक्सरला लावून घेतलं, फिरून अगदी बारीक करून घेतलं पीठ. हे बघा छानपैकी बारीक झालं आहे, एकजीव झालं आहे, दळलं गेलं आहे. आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी फ्लोई असली पाहिजे, असं पडणारं पाहिजे, जास्त जाड नको, जास्त पातळ नको अगदीच. तर हे असं झालेलं पीठ मग मी बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्याला परत थोडंसं डाव्याने मिक्स करून घेतलं प्रॉपर, म्हणजे डोसे बनवण्याच्या आधी काही नको व्हायला, काही खराब किंवा लम्प्स नसतील म्हणून सगळं चेक करून मिक्स करून घेतलं आणि पॅन तापून घेतला आणि पॅनवर डोसा टाकला.
मस्तपैकी डोसा का काढायला सुरुवात केली, कारण खूप छान डोसे त्याचे बनवत होते. इन्स्टंट डोसा पण खूप छान बनत होता. तुम्ही असं स्प्रेड करू शकता किंवा तुमच्या पळीने त्याला स्प्रेड करून मग थोडंसं वरती तेल घालून झाकून एक दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर मी शिजवलं. तर मस्तपैकी डोसे उलटत गेले त्याचे आणि एक पण डोसा तुटला नाही आणि सॉफ्ट आणि टेस्टी लागतात ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्स आपण टाकतो त्याच्यामुळे डोसे. सो असे पटापट पटापट मस्त डोसे काढत गेली आणि त्याच्यासोबत मग बनवायची होती नारळाची चटणी. तर माझ्याकडे सुकं खोबरं वगैरे सगळं होतं. सो आधी डोसे सगळे काढून झाले. तीन माणसांसाठी ह्याच्यात खूप पोटभर असे डोसे होतात एवढ्या अशा ह्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे जर डोसाचं पीठ संपलं असेल किंवा बनवलेलं नसेल तर इन्स्टंट डोसे हे बनवायला ना खरंच हे चांगली पद्धत आहे आणि हे सगळे मिश्रण तुम्ही यूज करून खूप चांगले डोसे बनवू शकता. तर त्याच्यानंतर चटणीसाठी मी चणा डाळ घेतली, सुकं खोबरं घातलं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, दही किंवा लिंबू दोन्हीपैकी काही तुम्ही घेऊ शकता आणि मीठ घालायचं. तर हे सगळं मी घालून घेतलं भांड्यामध्ये आणि मग मिक्सरला लावून घेतलं. त्यात मी दही घातलं, भरपूरसं दही घातलं, दोन ते तीन चमचे दही घातलं, मीठ घातलं, थोडीशी साखर घातली, जिरं घातलं होतं आणि मिक्सरला लावून घेतलं. तुम्हाला कशी चटणीची कन्सिस्टन्सी पाहिजे, पातळ जाड, त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. ही माझी अशी जाडसर चटणी तयार झाली. वाटीभर चटणी माझी जास्त होती अजून थोडी. आणि मग याला मस्त फोडणी देऊन घेतली मी. त्याच्यामध्ये फोडणीसाठी पुन्हा मी जिरं, मोहरी, हिंग भरपूरसं आणि सुकी मिरचीचा वापर केला. ते घालून मग मी त्याला फोडणी दिली. एवढ्या पिठामध्ये जवळपास माझे दहा ते अकरा हे डोसे झाले मीडियम साईजचे आणि खूप छान सॉफ्ट झाले बघा. तर दाबून ह्याच्याने हाताने बघितलं तरी पण अगदी घडी म्हणजे अगदी सॉफ्ट तसंच राहिलं आहे, चुरला नाही किंवा तुटला नाही आहे. मग चटणीसोबत आहोंना वगैरे खायला दिलं, पिल्लूला दिलं. पिल्लूला पण माझ्या खूप हे आवडलं आणि मला चटणीसोबत चहा पण घेतला. चहा, डोसे आणि चटणी मस्त बेत या खायला. तुम्हाला पण कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आणि हे सगळं चालू होतं तेव्हाच पाऊस पडून गेला होता, मध्ये थांबत होता. तर खाली मी बघायला गेले पुन्हा, तर दिसला मला साप. इथे ॲक्च्युली ना मिनी झू होईल माझ्याकडे. आता एवढे मी सगळे व्हिडिओ झालेत, तर मी एखाद दिवस सगळेचा एकत्र एक व्हिडिओ टाकेल की माझ्या इथे मी आत्तापर्यंत कुठले कुठले प्राणी हे बघितलेत, वाईल्ड ॲनिमल्स किंवा काय. सो मी नक्की तुम्हाला हे दाखवेल की इथे काय काय अजून बघितलं आहे मी माझ्या ह्या घराच्या मागे. सो प्लीज चेक करा, बघत राहा, like, share, subscribe. Thank you.